अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. होळी आणि या वर्षीचं चंद्रग्रहण हे एकाच दिवशी आलेलं आहे, तर त्यामुळे आपल्याला होळी साजरी करायची की नाही, का चंद्रग्रहणामुळे काही आपल्याला नियम पाळावे लागतील, याबाबतची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, या दिवशी होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आलेलं आहे. होळी फाल्गुन महिन्यामध्ये येत असते, आपल्याला सगळ्यांना माहिती, आणि चंद्रग्रहण हे फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला आलेलं आहे. म्हणून बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका येऊ शकते की यावेळेस या पौर्णिमेला, फाल्गुन पौर्णिमेला म्हणजे हुताशनी पौर्णिमेला चंद्रग्रहण आहे, तर मग आपल्याला होळी साजरी करायची आहे की नाही. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे मी तुम्हाला सांगते की पौर्णिमा प्रारंभ जो आहे, हुताशनी पौर्णिमा ही 24 मार्च रविवारी सकाळी 9:56 सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 मार्च सोमवारी पौर्णिमा समाप्ती दुपारी 12:30 वाजता होते. ठीक आहे. आणि होळी जी आहे ती आपल्याला 24 तारखेला रात्री उशिरा आपल्याला साजरी करायची आहे. holika dahan 24 तारखेला आपल्याला रात्री करायचं आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी होळी साजरी करू शकता. ठीक आहे. आणि पौर्णिमा समाप्ती जी आहे ती दुसऱ्या दिवशी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चंद्रग्रहण कधी होणार आहे, तर चंद्रग्रहण जे आहे ते 25 मार्चला आहे. ठीक आहे. तर हे या वर्षातलं 2024 मधलं पहिलं चंद्रग्रहण आहे. ते America, Japan, Russia, England, Spain वगैरे बाकी इतर देशांमध्ये, इटली, जर्मनी तिथे ते दिसणार आहे, पण भारतामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार नाही आहे. त्यामुळे हे ग्रहण जे आहे त्यामध्ये सूतक काळामध्ये किंवा आपण ग्रहणामध्ये जे काही नियम पाळतो ते पाळायची गरज नाही आहे. आणि पूजेसंबंधित सुद्धा काही नियम आपण जे पाळतो, म्हणजे बघा ग्रहणामध्ये आपण जसं पूजा अर्चा वगैरे याबाबतीत जे काही नियम पाळतो तर ते आपल्याला पाळायची गरज नाही आहे. म्हणजे इन शॉर्ट मला सांगायचं हेच आहे की होळीच्या दिवशी जरी चंद्रग्रहण आलेलं आहे तरी आपण होळी रात्री उशिरा 24 तारखेला, 24 मार्चला रविवारी आपण साजरी करू शकतो. यासोबतच बघा, मी आता तुम्हाला होळीबद्दलचे अतिशय महत्त्वाचे बरेचसे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. होळीबद्दल आपल्याला होळीच्या दिवशी म्हणजे हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी काय काय उपाय करता येतील, अगदी प्रभावी आणि अगदी छोटे छोटे उपाय मी जे मागच्या वर्षी पण तुमच्यासोबत शेअर केले होते, तुम्ही ते व्हिडिओज बघितले असतील. यावर्षी पण मी तुमच्यासाठी आपले नवीन सबस्क्रायबरसुद्धा बरेचसे जॉईन झालेले आहेत, तर त्यामुळे सगळ्यांसाठी मी परत ते उपाय, आपल्याला होळी काय कशी साजरी करायची आहे, त्या दिवशी कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी करायची आहे याबद्दलची सगळी माहिती मी तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवणार आहे. तर आत्ता माझ्या मते तुमच्या मनातली शंका दूर झालेलीच असेल की होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आहे तर मग आपल्याला होळी साजरी करायची नाही आहे की नाही. तर असं काही नाही आहे. होळी आपण जशी दरवर्षी साजरी करतो तशीच आपण 24 मार्चला रविवारी रात्री आपण holika dahan करू शकतो. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.